खरं म्हणजे आजचा दिवस याकरता देखील महत्त्वाचा आहे की हा कारगिल विजय दिवस आहे आणि कारगिल विजयाला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. ज्या आमच्या सैनिकांनी शत्रू वर होता आणि रात्रीच्या वेळी शेकडो फूट त्या ठिकाणी वर अंधारामध्ये चढून शत्रूचा नायनाट केला, जगाच्या पाठीवर असं युद्ध झालेलं नाही. आणि म्हणून आजच्या या चांगल्या दिनी आपण आपल्या शहीदांना आदरांजली देखील देऊ. कारगिलमध्ये ज्या आपल्या सैनिकांनी हे युद्ध जिंकलं त्यांचेही आपण या ठिकाणी आभार मानू आणि त्यासोबत अशा प्रकारचं जे काही त्यांचं कार्य आहे त्यातनं प्रेरणा घेऊन आपल्यालाही समस्यांचे जे डोंगर आहेत ते योग्य प्रकारे चढता येतील आणि त्या समस्या आपल्याला दूर करता येतील हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं जे प्रेम या ठिकाणी मिळालं त्या प्रेमाचं उत्तरही आम्ही होऊ शकत नाही, पण हे निश्चितपणे सांगतो की मला तुम्ही जे प्रेम दिलं त्या प्रेमाचा खरा हकदार प्रसाद लाड आहे. आणि म्हणून एकदा आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करू. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, सगळा इतिहास आपल्यासमोर आशिषजींनी ठेवला, प्रवीणजींनी ठेवला, मी इतिहासात जाणार नाही. एकच सांगतो, प्रामाणिकपणे तुमच्या पाठीशी उभं राहू.